आपण दबावाखाली जगतोय हे कसे ओळखावे? आजच्या धकाधकीच्या जीवनात आपल्याला सतत काही ना काही तणाव जाणवत असतो. काही वेळा हा तणाव एवढा सूक्ष्म असतो की आपण त्याला ताण म्हणून स्वीकारतही नाही. पण तो आपल्या शरीरावर, मनावर आणि निर्णय क्षमतेवर खोल परिणाम करत असतो. आपण दबावाखाली आहोत का हे ओळखण्यासाठी काही ठराविक लक्षणे आणि मानसिकतेत येणारे बदल समजून घेणे आवश्यक आहे. नंबर एक, शारीरिक लक्षणे. शरीरच देते पहिला इशारा. आपण सतत तणावाखाली असतो तेव्हा आपल्या शरीरावर त्याचे स्पष्ट परिणाम दिसू लागतात. डोकेदुखी आणि मायग्रेन. आपण जास्त विचार करतोय, चिंतेत आहोत हे डोकेदुखीच्या स्वरूपात दिसून येते. स्नायूंमध्ये ताठरता आणि वेदना. खांदे, मानेच्या भागात सततचा ताठरपणा म्हणजेच दबावाचे स्पष्ट लक्षण. पचन संस्थेचे विकार. अपचन, ॲसिडिटी, पोटदुखी हे सर्व मानसिक दबावाचे परिणाम असू शकतात. झोपेच्या समस्या. खूप लवकर जाग येणे किंवा झोप न लागणे हे तणावाखाली असल्याचे संकेत असतात. हृदयाचे ठोके वेगाने वाढणे. कोणतेही कारण नसताना हृदयाचे ठोके वाढत असतील तर हा दबावाचा परिणाम असू शकतो. नंबर दोन, मानसिक लक्षणे. विचारांमध्ये होणारे बदल. आपल्या मानसिकतेत होणारे बदलही आपल्याला सांगतात की आपण दबावाखाली जगतोय. सतत चिंता वाटणे, कोणतीही गोष्ट नीट होईल की नाही, भविष्याबद्दल भीती वाटणे हे मानसिक तणावाचे मुख्य लक्षण असते. सतत नकारात्मक विचार करणे, छोट्या गोष्टींचे मोठे परिणाम होतील असे वाटणे, स्वतःला कमी समजणे ही तणावाची लक्षणे असतात. निर्णय घेण्याची क्षमता कमी होणे, साध्या साध्या गोष्टींवर निर्णय घेणे कठीण जाणे हा दबावाचा परिणाम असतो. एकाग्रता कमी होणे, काहीही वाचताना लक्ष लागत नाही, सतत विसरभोळेपणा जाणवतो. भावनांवर नियंत्रण नसणे, एखाद्या गोष्टीवर अचानक खूप राग येणे किंवा अनपेक्षितरित्या खूप दुःख वाटणे हे मानसिक दबावाचे लक्षण आहे. नंबर तीन, वागण्यात येणारे बदल. दबावाखालील व्यक्तीचा वागण्यावर परिणाम. तणावामुळे आपल्या दैनंदिन वागण्यात अनेक बदल होतात. आक्रमकता वाढणे, लहान सहान गोष्टींवर खूप चिडणे किंवा अनावश्यक वाद घालणे. सोशल लाईफपासून दूर जाणे, मित्रमंडळींपासून, कुटुंबापासून दूर राहण्याची प्रवृत्ती वाढते. कामात रुची नसणे, ऑफिसमध्ये किंवा दैनंदिन कामांमध्ये मन लागत नाही. सतत काहीतरी खाण्याची किंवा पूर्ण न खाण्याची सवय लागणे. काही लोक तणावाखाली खूप खातात तर काही लोक जेवण टाळतात. चुकीच्या सवयी लागणे. तणाव दूर करण्यासाठी मद्यपान, धूम्रपान किंवा स्क्रीन टाइम वाढतो. नंबर चार, तणावामुळे येणाऱ्या आरोग्य समस्या, दीर्घकालीन परिणाम. जर आपला तणाव वेळेत ओळखला नाही तर तो पुढे जाऊन गंभीर आरोग्य समस्यांना जन्म देतो. उच्च रक्तदाब. तणावामुळे हृदयावर ताण येऊन ब्लड प्रेशर वाढतो. मधुमेह. मानसिक तणावामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण अनियंत्रित होऊ शकते.
हृदयरोगाचा धोका. दीर्घकालीन तणावाखाली राहिल्यास हृदयाच्या आरोग्यावर परिणाम होतो. डिप्रेशन आणि अँझायटी. दीर्घकालीन तणाव हे नैराश्य आणि चिंता वाढवू शकते. इम्युनिटी कमी होणे. सतत आजारी पडणे, संसर्ग होण्याची शक्यता वाढते. नंबर पाच, आपण दबावाखाली आहोत का हे ओळखण्यासाठी काही प्रश्न. खालील प्रश्नांची उत्तरे होय असतील तर आपण मानसिक दबावाखाली आहात याची शक्यता जास्त आहे. नंबर एक, तुम्हाला सतत थकल्यासारखी वाटते का? नंबर दोन, तुम्हाला झोप येण्यास किंवा झोप टिकून राहण्यास अडचण येते का? नंबर तीन, कोणतीही छोटी गोष्ट जास्त त्रास देते का? नंबर चार, तुमच्या आवडत्या गोष्टींमध्येही तुमचा उत्साह राहत नाही का? नंबर पाच, तुम्हाला काहीही करण्याची इच्छा होत नाही का? नंबर सहा, सतत डोकेदुखी, पचनाचे त्रास किंवा स्नायूंचा तणाव जाणवतो का? नंबर सात, तुम्हाला स्वतःबद्दल किंवा आयुष्याबद्दल नकारात्मक वाटते का? जर यातील बहुतेक प्रश्नांची उत्तरे होय असतील तर तुम्ही दडपणाखाली आहात आणि तुम्हाला तणाव कमी करण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. नंबर सहा, दडपणावर मात करण्यासाठी काय करता येईल? आपल्याला दडपणाखाली जगायचे नसेल तर काही उपाय गरजेचे आहेत. नंबर एक, माइंडफुलनेस आणि मेडिटेशन. ध्यानधारणा, योगा यामुळे मन शांत राहते. नंबर दोन, शारीरिक व्यायाम. दररोज चालणे, जॉगिंग किंवा कोणताही व्यायाम करणे गरजेचे आहे. नंबर तीन, योग्य आहार. तणावाच्या वेळी जंक फूड टाळून योग्य पोषणयुक्त आहार घ्या. नंबर चार, सकारात्मक विचार करा. प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नंबर पाच, भरपूर झोप घ्या. चांगली झोप घेतल्याने तणाव आपोआप कमी होतो. नंबर सहा, समस्या शेअर करा. कुटुंबीय, मित्र किंवा मानसशास्त्रज्ञांसोबत मन मोकळे करा. नंबर सात, वेळेचे व्यवस्थापन करा. योग्य प्लॅनिंग केल्यास अनावश्यक तणाव टाळता येतो. आपण दबावाखाली जगतोय हे ओळखणे महत्त्वाचे आहे, कारण दीर्घकालीन तणावाचा आरोग्यावर आणि आयुष्याच्या प्रत्येक पैलूवर नकारात्मक परिणाम होतो. शरीर आणि मनाने दिलेले संकेत ओळखून योग्य वेळी उपाययोजना करणे गरजेचे आहे. तणावाच्या निवारणासाठी मानसिक संतुलन राखणे, स्वतःची काळजी घेणे आणि गरज पडल्यास तज्ज्ञांची मदत घेणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा.
मानसशास्त्रासंबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.